नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 4/7/2025. तर मित्रांनो, ॲव्होकॅडोच्या काही व्हेरायटी लागवड केलेल्या आहेत, जवळपास 6 ते 7 वर्षे पूर्ण झालेले, परंतु महाराष्ट्रामध्ये ॲव्होकॅडो येते की नाही अजून शेतकऱ्यांना माहीत नाही. मी एकाच वाक्यात सांगतो की काही महाराष्ट्रामध्ये व्हेरायटी चांगल्या प्रकारे आपल्याकडे येत आहेत, तर शेतकऱ्यांनी त्याची लागवड करणं गरजेचं आहे. आणि जास्तीत जास्त ॲव्होकॅडो लागवड केली तर आपल्याला उत्पादनही चांगल्या प्रकारे मिळू शकते. त्याच्यामध्ये काही महाराष्ट्रामध्ये येणारे काही व्हेरायटी आहेत, त्याच्यामध्ये अर्का सुप्रीम आहे, हॅश आहे, पिंकल्टन आहे, कुर्गरवी आहे, अनेक व्हेरायटी आहेत. तर शेतकऱ्यांना लागवड करण्या अगोदर बाग त्यांचं बघणं गरजेचं आहे. कोणत्या शेतकऱ्यांना अनुभव आहे, त्यांच्याकडं उत्पादन किती वर्षापासून आहे आणि त्यांच्याकडं रोपं वगैरे आहेत का नाहीत. तर आपण शेतकऱ्यांना ह्याच झाडावर आपण मदर प्लांट तयार करून ह्याच वातावरणामध्ये रोपं देण्याचं काम करत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, प्रथम तुम्ही एक खबरदारी घेणे गरजेचं आहे, जेणेकरून रस्त्यावरच्या नर्सरी धारकांना ॲव्होकॅडो संदर्भात कुठलीही माहिती नसते. ते फक्त विचारतात ही व्हेरायटी आहे, ती व्हेरायटी आहे, किती डिग्री तापमानामध्ये ते आयल कंटेंट का आहे, त्याला रुस्टो कोणता आहे, हे कुठल्याही नर्सरी धारक किंवा रस्त्यावरच्या नर्सरीवाल्यांना माहीत नसतं. आणि स्वस्त मिळालं की शेतकरी तिथं फसतो 100%. आपल्याकडे HRI research centre बेंगलोरच्या व्हेरायटी आहेत, त्या रिसर्च केलेल्या व्हेरायटी आहेत, महाराष्ट्रासाठी शिफारस केलेल्या व्हेरायटी. आणि समोर जे दिसतंय तुमच्या हे उत्पादनसुद्धा चालू आहे. आपलं हे आता तिसरं वर्ष आहे उत्पादनाला. आपण काही झाडावर आता यावेळेस उत्पादन घेतले आहे आणि ह्याच झाडापासून आपण शेतकऱ्यांना रोपं तयार करून गॅरंटेड आणि व्हेरायटी 100% देत आहोत. तर तुम्ही पाहू शकताय, माझा मोबाईल नंबर आहे 7875185032. माझा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिवणी, तालुका जिल्हा बीड. तर महाराष्ट्रामध्ये सतत दुष्काळ असणारा जिल्हा बीड जिल्हा, कमी पाण्याचा पट्टा, ड्राय एरिया, अशा परिस्थितीमध्ये ॲव्होकॅडो बीड जिल्ह्यामध्ये सक्सेस झालेला आहे. तर इतर शेतकऱ्यांना लागवड करण्यासाठी काही अडचण नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.